मनोज Jarange Patil यांचं 6व्या दिवशी उपोषण स्थगित. आता थेट समोरासमोर लढाई होणार असं वक्तव्य मनोज Jarange Patil यांनी केलं आहे. तर नक्की मनोज Jarange Patil यांनी का उपोषण स्थगित केलं आणि पुढची रूपरेषा काय आहे हे जाणून घेणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. आंतरवाली सराटी मराठा आरक्षण आंदोलक मनोज Jarange Patil यांचे उपोषण 30 जानेवारी रोजी स्थगित करण्यात आले. आता यापुढे शक्यतो उपोषण आंदोलन होणार नाही, तर आता थेट समोरासमोर लढाई होणार असल्याचा इशारा Jarange Patil यांनी यावेळी दिला आहे. जिल्हाधिकारी श्रीकृष्ण पांचाल लेखी आश्वासन घेऊन आले होते. जरांगे यांनी 8 मागण्या केल्या होत्या. मुख्यमंत्री 4 मागण्यांबाबत सकारात्मक आहेत. आमदार सुरेश धस व मराठा उपोषणकर्त्यांना पाणी पाजून जरांगे यांनी इतर आंदोलकांचे उपोषणसुद्धा सोडले. आम्ही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे 8 मागण्या केल्या होत्या, ते आमच्या मागण्या पूर्ण करतील असा आम्हाला अजूनही विश्वास आहे. आपली गेली 3 महिने त्यांच्या विरोधात काही बोलले नाहीत. आता आम्ही नियोजन पद्धतीने मुंबईत दाखल होणार असून 2 कोटी मराठी मुंबईत दाखल होणार आहेत असं सुद्धा त्यांनी सांगितलं आहे. तर यावेळी जरांगे म्हणाले की शिंदे समितीचा संपूर्ण राज्यात काम करावे लागेल. काम न करणारे अधिकारी सस्पेंड करा. धाराशिव जिल्ह्यातील अधिकारी नोंदी देत नाहीत. मोडी लिपीतील नोंदी शोधण्यासाठी जास्तीचे मनुष्यबळ द्या. मोडी लिपी अभ्यासकांना सरकारने पगार दिला नाही, त्यामुळे त्यांनी काम सोडले असे सुद्धा होता कामा नये असं Jarange Patil यांनी म्हटलं. तर जरांगे यांच्याकडून विविध मागण्या काय होत्या? शिंदे समितीत आमच्या काही लोकांनाही काम द्या, तेही अभिलेख शोधतील. देवस्थानाच्या नोंदी द्या. आमच्या आंदोलकांवरील गुन्हे सरसकट मागे घ्या. मराठा मुलांच्या शिष्यवृत्तीचा प्रश्न निकाली काढा. शाळा महाविद्यालये फीस मागत आहेत, आम्ही फीस भरायची कशी? जेवढे ॲडमिशन SCBCमधून झाले तेवढे कायम ठेवा. मराठा आरक्षणासाठी बलिदान दिलेल्या वारसांना 10 लाखाची मदत देऊन कुटुंबात सरकारी नोकरी द्या. सगळ्या सोयऱ्याच्या अंमलबजावणी करा, अशी मागणी Jarange Patil यांनी केली. तर 2 कोटी मराठ्यांना मुंबईत घेऊन येणार आहे असं म्हटलं आहे. मुंबईत 2 कोटी मराठ्यांना घेऊन जाऊ, यावेळी कुणी मुंबईत जाताना अडवायचं नाही. मुंबई जाम झाली तर आम्ही जबाबदार नाही. मुंबई जाम झाली तर आम्ही मागे परतणार नाही. आम्हाला धक्का लागणार नाही याची काळजी सरकारने घ्यावी. तर मनोज Jarange Patil यांनी सरकारकडे काय मागण्या केल्या होत्या? तर कोणकोणत्या मागण्यांबाबत सरकार सकारात्मक आहेत? आमदार सुरेश धस म्हणाले की न्यायाधीश शिंदे समितीला 1 वर्षाची मुदतवाढ देण्यात येईल. हैदराबाद गॅझेटचा अहवाल घेऊन उचित कारवाई करण्यासंदर्भात मुख्यमंत्र्यांनी कारवाई करण्यास आश्वासन दिलेले आहे. इतर गॅझेट संदर्भात मुंबईत कारवाई सुरू आहे. मुख्यमंत्र्यांनी या संदर्भात प्रस्ताव मागितले आहेत. मराठा आंदोलकांवरील गंभीर गुन्हे वगळता इतर गुन्हे मागे घेण्यासंदर्भात सरकार सकारात्मक आहे. कुणबी प्रमाणपत्र देण्यासाठी जिल्हा तालुका पातळीवर कुणबी नोंदी शोधण्यासाठी वेग अशा सर्व सकारात्मक गोष्टींसाठी सरकार सहमत आहे असं सुरेश धस यांनी सांगितलं. तर या संपूर्ण घडामोडींवरती तुमची प्रतिक्रिया नक्की कमेंट करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा.